आगामी 3 वर्षामध्ये 30% कृषी वीज वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करण्यात येणार असून सुमारे 9.5 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होईल. तसेच पंतप्रधान कुसुम योजनेतून पुढील वर्षात 1.5 लाख शेतकऱ्यांना सौर कृषी पंप लावण्यात येतील.
मित्रांनो, आपल्या शेतात आपण हे जे सोलर बसवलेलं आहे ते कुसुम योजनेतून बसवलेलं आहे आणि या सोलरला फक्त 19,350 रुपये एवढा खर्च आलेला आहे. 3 HPचं हे सोलर पंप आहे. सोलर पंपसाठी अर्ज कसा करायचा ते आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
कुसुम सोलर पंपचा अर्ज करण्यासाठी गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी mahaurja.com असं सर्च करायचं आहे. महाऊर्जाच्या वेबसाईटवरती तुम्ही कुसुम सोलर पंपाचा ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. या ठिकाणी आल्यानंतर खाली स्क्रोल करा, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पेज ओपन होईल, याला क्लोज करा. ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता. जर तुमचं गाव सेफ विलेज लिस्टमध्ये नसेल तर इथं डिझेल पंपला यस म्हणा आणि पुढील अर्ज तुम्ही भरू शकता. जर तुमच्या जिल्ह्यासाठी व तुमच्या कॅटेगरीसाठी कोटा उपलब्ध असेल तर तुमचा अर्ज या ठिकाणी सबमिट होईल व नंतर तुम्हाला पेमेंटचे ऑप्शन देखील येईल. सूचना एक महत्त्वाची आहे, कुठल्याही फेक वेबसाईटवरती अर्ज भरू नका. महाऊर्जाच्या ओरिजिनल वेबसाईटवरतीच अर्ज भरा, ज्यामुळे तुमची फसवणूक होणार नाही.